Nagpur जिल्ह्यात भंते प्रज्ञानंद यांच्या हस्ते वर्षवास निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. व्यंकटेश नगर, जी ब्लॉक, घरकुल, नागपूर येथे भव्य वर्षवासाचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम माया थोरात यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी भंते प्रज्ञानंद, धम्मचेती तसेच संघ उपस्थित होते. विविध गावातून, शहरातून बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
देता तुम्ही समजवण्यासाठी तसं त्याच्या हातात देऊन टाकायचा. मात्र बोधगयेला बुद्ध जयंती इथं 7 दिवस राहतो, इथे 8 दिवस सुद्धा पठण इथे बोधगयेला असे सम्यक संकल्प करायचे असतील तर बोधगयेला राहावंच लागतं. हे बोधिवृक्ष घेतले या भगिनीने पहा. तुम्ही बुद्ध कुठे आहेत म्हणताय, हे बुद्ध आहे. बुद्ध रूपं हिमे ते महाबोधी लोकनाथेन कत्तयुता लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामी बोधी राजा नमतो. म्हणतो ना, हे बुद्धाचं रूप आहे. कुठे बुद्ध ढुंढाळता? यो मंग पश्यति सो धम्मं पश्यति, यो धम्मं पश्यति सो मंग पश्यति. जो मला पाहतो तो धम्माला पाहतो, तो जो धम्माला पाहतो तो मला पाहतो.
आता अमावस्या आली तर लोक काय म्हणतात, मी कधी कधी उपासिकेला म्हणतो, विचारतो कधी कधी उपासिका, नाही नाही भंतेजी अजी पौर्णिमा, चला आपण काहीतरी भोजनदान तयार करूया आणि भिक्षू संघाला दान करत करत तुम्ही तसं भोजनदान आदरणीय भंतेजींना दिलं. पहिल्या वेळेस आलो तो उपासिका कमी पासून सुरू झाली आषाढी पौर्णिमेपासून. पण माझ्या प्रवचनामध्ये एकदम लक्ष द्यायचं. मी पहिलेच प्रश्न विचारतो, तुम्हालाच विचारणार. अमावस्येला लय काळा काळा कुट्ट असते म्हणून काहीतरी, म्हणून भोजन काहीतरी. पण आपल्या संस्कृतीमध्ये या पौर्णिमेला अतिशय महत्व आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.